आता रक्षाबंधन चालू झाले. टोपी दे, टोपी दे ना घालाय.
दरवर्षी कुठे या?
टोपी दिली की
आहे ना काय? पहिलंच रक्षाबंधन,
नाही, तिसरे
तिसरं.
तिसरं रक्षाबंधन पण ह्या वर्षी ह्या
की.
हा हा.
चालू मधली
हा,
पहिली राखी बांधायची चालली असं म्हणू की.
पहिली राखी. हां, पहिली राखी बांधायची चालली डाव्या हातात.
कुठल्या हातात बांधते ती? ह्या असते, ह्या असते.
हां,
जिजाबाईने जाऊन आणल्या सकाळी.
उजव्या हाताने डाव्या हातात राखी बांधायची. बोला का भाऊ कुठनं आलाय काय सांग ना कधीच.
सांगते की आता नुसती केळीच हातात द्यावं लागते ना.
हम्म हम्म.
बर.
थांब, फोटो काढते असंच.
असू दे, आमची साधी भोळी आहे का नाही रक्षाबंधन.
हा.
काढले का फोटो?
हां,
भाळवणी येऊन आलेले आहेत दादा. तिसरी रक्षाबंधन आहे मैत्रिणींनो. ही फोटो पण त्यांनीच आणलेला आहे.
बरं.
त्यावरचा
हा,
वेब सिरीजमध्ये
तर ते पहिल्यांदा तुम्ही सगळेजण भेटायला ताईन ही आली होती त्यावेळेस ते म्हणजे इथं आल्यावर म्हणले होते अक्काला भेटायला जायचं होतं, पण काय आणायचं काय आणायचं लय दिवस विचार करत होते, तेच बोलते.
ते पहिल्या वेळेस मग ते आम्ही फोटो लय दिवस विचार करून फोटो आणला.
मग पेंटिंग बनवून आणली.
हा, पेंटिंग बनवून आणली.
किती दिवस गेलत ती बनवायला?
बनवायला 10-12 दिवस लागलं होतं.
आणि तिथं जाऊन आणि मैत्रिणींना पहिली गोष्ट म्हणजे मनाची श्रीमंती खूप मोठी ग. तुम्ही म्हणसाल मग आका तू का ग नाही गेली भावाकडं राखी बांधायला तिकडं? पण कसं झालं, मी जाणार आहे आता दिवाळीला, नक्की जाणार आहे.
आम्ही दिवाळीला जाणार.
मी एकदा जाऊन आली आहे, एकदा आलते की घरी, आणि आता दिवाळीला जाणार आहे मी.
हा, एकदा आली. आता दिवाळीला आहे.
आता दिवाळीला नक्की जाणार आहे आणि परत ना रक्षाबंधनला मी भावाला ताप नाही देणार एवढ्या लांब यायचा, मी नक्की जात जाईन तिकडं. आणि मला साडी पण आणली आहे, तुम्हाला दाखवते.
मा
ओवाळल्यावर जाऊ, अगोदरच कुठे धावते.
हा, ओवळायचं राहिलं. तुम्ही ह्यांनी बोलायला सांगितलं त्याच्यामुळे मी ना <laughs> ओवळायचं विसरूनच गेले.
<laughs>
पाच वेळा ओवळावं लागतं.
बर, तुझ्या मताने.
<laughs>
<laughs>
धरा. आणि
अगं त्यांना त्यांनी द्यायची असती.
हां, बाहेर काढा, बाहेर काढा साडी अहो. <laughs>
लय साडी 1400ची,
आणि मला ही ना तिसरी साडी मैत्रिणींना.
1400ची.
ए गपकी, भावाने घेतलेल्या गोष्टीची किंमत करायची नसते. आणि मला आवडते ते, एकदा पैठणी घेतलेली एकदा, आणि ही पण मी लय आवडीने घालणार आहे आणि आजच घालणार आहे ही साडी, नेसणार आहे.
छान आहे.
खरंच छान आहे
लाव बाई, उलगडून लाव.
काका, खरंच मस्त आहे बघा. आणि कलर पण किती छान आहे.
सोबर कलर आहे.
हो.
चॉईस.
<laughs> लय मस्त आहे.
किती मस्त आणले.
तुला लग्नात बी नव्हती असली साडी.
खरंच नव्हती,
<laughs>
अयो मम्मी लग्नातली साडी बघून बघून रडायची.
खरंच नव्हती.
हा.
मी लग्नातल्या साड्या बघू बघू रडायची असू दे, त्यावेळेस पप्पांची तारांबळ होती तुझ्या.
हा.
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 कोणतीने सिपील बाकी आणले.
बघा इकडं बघा बावा, इकडं बघ ना. हे.
नाकात गेलं,
होतंय काय नक्की?
हम्म.
नाकात गेलं.
हम्म. का तांदूळ नाहीत ना? घ्या हातात घ्या.
जसं हात
हां.
त्यानेच हात पुढे गेला.
बरं बरं बरं. काहीतरी म्हणा केलं का?
माझं
हां, नीट ठेवा हातात.
गणेश.
ते देईन ती घ्यायचं तिथे भावाला
हम्म.
अगं मम्मी तो घरातल्याच वस्तू उचलून देतोय.
तसं त्रास देत नाही.
नाही नाही, त्याने डिझाईन आणली आहे.
माझं डिझाईन मित्रांनो, माझ्या बहिणीला ही डिझाईन आहे.
<laughs> हां. हां, आतमध्ये डिझाईन मोठी आहे भरपूर.
अगं मम्मीने मामाला राखी बांधली ना, त्याचं होतं त्यात राखी होती रे.
घेतलंय. नाही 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 नाही, घेतलं तिने आता.
बर तू डोळा झाक, ते देईन ना ते हातात तू घे.
आता पाया पड.
तू डोळा झाक आता, ओवळ त्याला आधी.
हं.
आपण बघू गणू दादा काय देतोय आता.
हं.
गणू दादाच्या हातात तो काय देईन ते घ्यायचं तो काय
इथल्या वस्तू उचलून नाही देत.
हं.
वस्तू देऊन ती ओवळ.
हं, डोळे झाक.
अरे मी झाकायचं होतं थांब.
हां. हं, दिव्याकडनं.
हा तू डोळा झाकून बस तिथं, खाली बस ताट ठेवून का ना.
हां.
हा
तुला काय द्यायचंय तिथे तो डोळा झाकून घ्यायचं तिथे दे गणा.
हं.
हा दे, एकच बस, गिफ्ट एकच असत. हा
काय आलं उचलून पापड.
ए शेजारी बास की, कळतं का तुला आता? बास म्हणल्यावर फोडची एखादी तू काहीतरी सगळं
गणेश तुला पहिले सांगते मी, ढापाढापी करू नको.
हं.
बघू नको,
बघू नकोस,
त्याच्यात 1 रुपया आहे.
हं.
पहिलं गिफ्ट,
हे फक्त बघा.
हं. <laughs>
उघड तू डोळं,
दुसरं गिफ्ट ठेवते बाजूला.
घे.
ठेव बाजूला.
हा, नीट इकडं.
हा हा
अरे फोटो इकडं दावा की, दिसलं पाहिजे ह्याच्यात. हां बघा नीट जरा, सरळ असं जरा.
गणेश अरे इथलं लागा ते.
नाही नाही, तुझं फोटो इथं बघ लहानपणीचं.
लहानपणी
हां.
बघ तुझे, तू बारकेपणीची दिदी ती.
हं.
हा
ठेव बाजूला.
हं, घ्या अजून.
ही विठ्ठल रुक्माई
ही पण गिफ्ट आहे आणि ही पण मी दिलेलं आणि एक जणांनी आणलेलं.
तर ऐक. हां. नाही घ्या की नीट गेला का.
कुणी का नाही आपण गिफ्ट आहे दिलं ना तुला.
हां. हां.
ठेवा ठेव.
ठेवा बघा अजून.
सर आलेत अजून.
अरे बाजूला.
हं.
हा ठेव. अरे माझा बॉल कुठे घेऊन गेला?
हां, चला चला चला,
व्यायामच आहे.
हा ओके,
पाया पडा एकामेकाच्या.
पडा आता दोघं जण.
पड पाया.
मी मोठी आहे.
केळ नको देऊ, पाया पड.
हं.
उठा आता, उठा.
पड पाया माझ्या पण.
अरे बाहेर काय, उठ उठीत ना, उठ. साखर बी खाऊ नको, गिफ्ट देतो की.
चल बस बाळा बस.
सर आले बघा आता.
हा
सरांना
त्याला मी वय बोल बहीण बहीण.
त्याला नवी कपडे घालायला लावले मोनाला.
चला, डोळं झाका.
डोळं साखर कुठलं.
डोळ्याचा डोळं झाक, डोळं झाक बाळा, मोठं डोळं नको करू.
माझं बाळ ग ते सोनं माझे ग ते कसे बघतंय डोळं वाटायला करून.
मुद्दामच करते.
हात बांध, हात बांध,
हा, साखर खा, साखर खा.
साखर खाती.
वर बघ. अरे अरे, टोपी पडली, डोक्यात घाला.
चारतीन त्याला तांदूळ.
हा वळ आता.
तांदूळ नका चारी एवढं. हा,
अरे अरे अरे,
गणेश
चला राख
मला व्हिडिओ काढून देऊ बा.
इकडे बघ.
असं हात करायचं. इकडे बघ की बाळा,
अरे अरे अरे, टोपी ठेवा, टोपी ठेवा.
त्या ठेवून पडते सारखी.
हा
असं हात कर.
आता आडवा काढते.
बघा, झालं रक्षाबंधन.
ते कसं बघतंय व्हिडिओ कडे नुसतं.
आणि मग <laughs> हा बघा दिव्याकडे बघा.
आता तो काय देतोय तिला काय सांगू, सांगू दे तेवढा.
तिकडे बघ, मम्मीकडे फोटो काढून.
इकडे बघा,
कसला उदला.
छान माझं बाळ आहे, लय गुणाचं आहे.
चला सरांना केळी द्या.